जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल आणि ट्रेकिंग लवर असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत कर्जतपासून अगदी 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती वसलेल्या बौद्ध लेणी कोंढाणा लेणी येथे. लेणीपर्यंत पोहोचण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला दिशादर्शक सुद्धा लावलेले आहेत. ते दिशादर्शक फॉलो करत आम्ही पोहोचतो ते म्हणजे लेणीच्या मध्यभागी. मध्यभागी गेल्यानंतर समोरच आपल्याला सुंदर असा वॉटरफॉल पाहायला मिळतो. त्या वॉटरफॉलचा आनंद घेत आम्ही पुढील वाटचालीस सुरुवात केली. थोडे पुढे चालत राहिल्यानंतर समोरच आपल्याला सुंदर असं कोंढाणे लेणीचं दर्शन होतं. कोंढाणा लेणी इसवी सन पूर्व पहिल्या शतकात म्हणजेच इथून 2200 वर्ष जुनी आहे आणि येथील बांधकाम, येथील खोदकाम, तिथल्या डिझाईन ह्या सर्व आपल्या भारतीय संस्कृतीचे स्थापत्यकलेचं एक उत्तम उदाहरण आहे. शक्यतो या लेणीमध्ये लोक पावसाळ्यामध्ये जास्त गर्दी करतात, कारण या लेणीसोबतच सुंदर असा वॉटरफॉल सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. तर असा हा आपला कोंढाणे लेणीचा सफर या ठिकाणी संपतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की तुमच्या लाईक्स आणि कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.